अकुज इंग्लिश स्कूल कुपवाडचे अखिल भारतीय गांधर्व संगीत प्रारंभिक परीक्षेमध्ये घवघवीत यश. अखिल भारतीय गांधर्व संगीत महाविद्यालय, मुंबई या संस्थेमार्फत नुकत्याच पार पडलेल्या प्रारंभिक शास्त्रीय हार्मोनियम संगीत परीक्षेमध्ये अकुज चॅरिटेबल ट्रस्ट, कुपवाड, सांगली संचलित अकुज इंग्लिश मीडियम स्कूल, कुपवाड या शाळेच्या 9 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये स्वरा रवींद्र पाटील, स्वानंदी नितीन माने यांनी विशेष प्रावीण्य, तर सृष्टी रवींद्र पाटील, आर्या अविनाश बुरुटे, कृष्णा राजू सोनी, अखिल गैबीसाब मुल्ला हे प्रथम श्रेणी व संस्कृती दिलीप पाटील, सार्थक विद्यासागर नर्देकर, अजहर अब्दुल रौफ शेख यांनी द्वितीय श्रेणीत गुण मिळवत यश संपादित केले. या परीक्षेची तयारी शाळेचे संगीत अध्यापक विक्रम कदम यांनी करून घेतली. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका कांचन उपाध्याय व उपमुख्याध्यापिका रोजिना फर्नांडिस यांचे मार्गदर्शन लाभले. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश सर, संचालक अभिजित शेटे यांचं प्रोत्साहन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व संगीत शिक्षक यांचे कुपवाड व परिसरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.